नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Gramsoft संगणक प्रणालीमध्ये नमुना नंबर आठ म्हणजेच मिळकत नोंदणी कशी करावी. यासाठी सर्वप्रथम संगणक प्रणाली सुरू करून ग्रामनिधी विभागमध्ये प्रवेश करा. Gramsoft संगणक प्रणाली सुरू कशी करावी व Gramsoft संगणक प्रणालीचा वेगवेगळ्या विभागांबद्दलच्या माहितीचा वेगळा व्हिडिओ आपल्या Gramsoft Online या चॅनलला अपलोड केलेला आहे. आपण आता ग्रामनिधी विभागमध्ये प्रवेश केला आहे. ग्रामनिधी विभागमध्ये आल्यानंतर समोर दिसणाऱ्या पर्यायामध्ये कायम माहिती या पर्यायाला क्लिक करा. त्यानंतर मिळकत नोंदणी या पर्यायाला क्लिक करा. समोर दिसणाऱ्या फॉर्मवर शोधणे व नवीन असे दोन बटन दिसतात. अगोदरच नोंद केलेली मिळकत शोधायची असेल तर शोधणे बटनाचा वापर करावा. मिळकत शोधणे, बदल करणे इत्यादी सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात दिली आहे. नवीन नोंद करण्यासाठी नवीन या बटनाला क्लिक करा. आपल्यासमोर मिळकत नोंदणीचा फॉर्म ओपन झाला आहे. एकाच फॉर्मवर सर्व माहिती भरून आपण नमुना नंबर आठ म्हणजेच मिळकत नोंदणी व मागील थकबाकी भरून नमुना नंबर नऊची माहिती भरू शकता. यासाठी सर्वप्रथम मिळकत क्रमांक भरा. मिळकत क्रमांक टेक्स्ट अथवा नंबर भरू शकता. त्यानंतर मुख्य मालक भरण्यासाठी मुख्य मालकाच्या नावासमोर दिसणाऱ्या तीन डॉटला क्लिक करा. समोर दिसणाऱ्या टेक्स्ट बॉक्समध्ये पहिले नाव, वडिलांचे पतीचे नाव, आडनाव ही माहिती भरून घ्या. आपण भरलेल्या व्यक्तीचे सेम नाव जर सॉफ्टवेअरमध्ये आधीच भरलेले असेल तर ते आपल्याला खालच्या लाईनला दिसते. जर तीच व्यक्ती असेल तर आपण खालच्या लाईनमध्ये दिसणाऱ्या नावावर डबल क्लिक करून तेच नाव निवडावे. असे केले असता एकाच व्यक्तीच्या नावे अनेक मिळकती असतील तर त्याची सर्व माहिती एकत्र पाहता येते, परंतु त्यासाठी त्या सर्व मिळकती एकाच ग्राहक नंबरवर नोंद असल्या पाहिजे. जर सेम नाव नसेल तर नवीन या बटनाला क्लिक करून नवीन ग्राहक नोंद करावा. नवीन ग्राहकच्या फॉर्मवर आल्यावर भ्रमणध्वनी क्रमांक, आधार क्रमांक इत्यादी सर्व माहिती भरून घ्या व साठविण्या बटनाला क्लिक करा. याचप्रमाणे सदर मिळकतधारकाच्या पत्नीचे नाव असेल तर मुख्य मालकाची पत्नी या पर्यायासमोरील तीन डॉटला क्लिक करून सर्व माहिती भरून घ्या. त्यानंतर वॉर्ड निवडा. तुमच्या गावातील उपलब्ध माहितीच्या आधारे वॉर्ड बनवता येतात. यासाठीचा वेगळा व्हिडिओ आपल्या Gramsoft Online या चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्ही निवडलेल्या वॉर्डप्रमाणे नमुना नंबर आठ, नमुना नंबर नऊ, नमुना नंबर नऊ क, नमुना नंबर दहा, कर वसुली रिपोर्ट, थकबाकीदार यादी इत्यादी सर्व रिपोर्ट वॉर्डनुसार वेगवेगळे काढू शकता. त्यानंतर विभाग निवडा. तुमच्या गावचे जमिनीचे रेडीरेकनर दरानुसार एकापेक्षा जास्त विभाग बनवता येतात. यासाठीचा वेगळा व्हिडिओ आपल्या Gramsoft Online या चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्ही निवडलेल्या विभागानुसार भांडवली मूल्य काढण्यासाठी जमिनीचे रेडीरेकनर दर कॅल्क्युलेट केले जातील. नंतर रस्त्याचे नाव टाईप करावे. नंतर सिटी सर्वे नंबर टाईप करावा. ज्या कॉलमची माहिती उपलब्ध नसेल तिथे डॅश टाईप करावा. कोणताही कॉलम रिकामा ठेवू नये. तुम्ही सुरुवातीला मूळ मालकाचे नाव व पत्नीचे नाव भरले. त्याव्यतिरिक्त सदर मिळकतीला एकापेक्षा जास्त मालक असतील तर अनेक मिळकतदार या पर्यायाला क्लिक करावे. मालमत्ताधारक माहितीमध्ये पुढील मालकाचे नाव भरून घ्यावे व ॲड या बटनाला क्लिक करून यादीत भरावे. ॲड या बटनाला क्लिक न करता नुसते नाव निवडले तर ते रिपोर्टला येणार नाहीत. याप्रमाणे मिळकतीला जेवढे नावे असतील तेवढ्या सर्व नावांची यादी तयार करावी.
तसेच सदर मिळकतीला मालकाव्यतिरिक्त इतर कोणी भोगवटाधारक असतील तर भोगवटाधारक या पर्यायाला क्लिक करावे व भोगवटाधारक माहितीमध्ये भोगवटाधारकाचे नाव भरून घ्यावे व ॲड या बटनाला क्लिक करून यादीत भरावे. ॲड या बटनाला क्लिक न करता नुसते नाव निवडले तर ते रिपोर्टला येणार नाही. याप्रमाणे मिळकतीला जेवढे भोगवटाधारक असतील तेवढ्या सर्व नावांची यादी तयार करावी. तसेच मिळकतीचा भोगवटा मालक स्वतःच करत असतील तर भोगवटाधारक या पर्यायात कोणतीही माहिती भरू नये. मिळकतीची कर आकारणी करण्यासाठी मिळकत सविस्तर माहितीमध्ये प्रथम मिळकत प्रकार निवडा. क्षेत्रफळ कॉलममध्ये स्क्वेअर फूटमध्ये क्षेत्रफळ भरा. जर सदर मिळकतीला टॅक्स माफ करायचे असेल अथवा टॅक्स आकारणीमध्ये सूट द्यायची असेल तर सूट कॉलममध्ये सूट टक्केवारीमध्ये भरा. जर टॅक्स आकारणी करायची असेल तर सूट कॉलममध्ये झिरोच ठेवावे. वापराचा प्रकार निवडा. आपण निवडलेल्या वापराच्या प्रकारानुसार भारांक कॅल्क्युलेट केला जाईल. त्यानंतर बांधकाम दिनांक भरा. आपण भरलेल्या बांधकाम दिनांकानुसार मिळकतीचा घसारा कॅल्क्युलेट केला जाईल. त्यानंतर रेडी रेकनर प्रकार निवडा. तुम्ही निवडलेल्या रेडी रेकनर प्रकारानुसार बांधकाम दर कॅल्क्युलेट केले जातील व त्यानुसार सदर मिळकत सूत्र क किंवा सूत्र ख ने कॅल्क्युलेट केले जाईल. त्यानंतर वीज कर, आरोग्य कर हे दोन्ही पर्याय सिलेक्ट केलेले दिसतात. जर तुम्हाला वीज कर, आरोग्य कर आकारणीत सूट द्यायची असेल तर त्यापुढील सूट कॉलममध्ये टक्केवारीमध्ये सूट भरावी. पूर्ण वीज कर, आरोग्य कर आकारणी करायची असल्यास सूट कॉलममध्ये झिरोच ठेवावे. सर्व माहिती व्यवस्थित भरल्यावर यादीत भरण्या या बटनाला क्लिक करा. शेजारी उजव्या बाजूला तुम्हाला सदर मिळकतीचे भांडवली मूल्य, घरपट्टी, वीज कर, आरोग्य कर कॅल्क्युलेट झालेले दिसेल. जर तुम्ही टॅक्स आकारणीमध्ये सूट दिली असेल त्या प्रमाणात घरपट्टी, वीज कर, आरोग्य कर आकारणी होईल. सदर कर आकारणीच्या खालच्या बाजूला बदल, सविस्तर, खोडणे असे बटन दिसतात. सदरची माहिती भरत असताना काही चुकले असेल तर आपण बदल बटनाला क्लिक करून त्यात दुरुस्ती करू शकता. जर कर आकारणी कशी केली गेली याची सविस्तर माहिती पाहायची असेल तर सविस्तर या बटनाला क्लिक करून सर्व माहिती पाहू शकता. जर सदरची मिळकत माहिती खोडायची असेल तर खोडण्या बटनाला क्लिक करून खोडणे करू शकता. याप्रमाणे एकाच मिळकत नंबरमध्ये एकापेक्षा जास्त बांधकामावर कर आकारणी करायची असल्यास पुन्हा कर प्रकारमध्ये पुढील प्रकार निवडून बाकी सर्व माहिती भरावी, जसे क्षेत्रफळ, वापराचा प्रकार, बांधकाम दिनांक, रेडी रेकनर प्रकार, वीज कर, आरोग्य कर इत्यादी माहिती व्यवस्थित भरून यादीत भरून या बटनाला क्लिक करावे. याप्रमाणे एकाच मिळकत नंबरमध्ये एकापेक्षा जास्त बांधकामावर कर आकारणी करू शकतो. एकापेक्षा जास्त बांधकाम आकारणीमध्ये जर वीजकर, आरोग्य कर आकारणी सर्व बांधकामांना करायची नसेल तर नको असलेल्या बांधकामाचा वीजकर, आरोग्य कर काढून टाकू शकता. अनेक मजली बिल्डिंग असल्यास प्रत्येक मजल्याची कर आकारणी वेगळी करावी. यानंतर वर्णन कॉलममध्ये तुमच्या रजिस्टरला जसे वर्णन असेल तसेच वर्णन टाईप करावे. जर पाणीपुरवठा विभाग एकत्र असेल तर पुढे दिसणाऱ्या पाणीपट्टी प्रकारमध्ये प्रकार निवडा. जोडणी संख्येमध्ये नळांची संख्या भरा. पुढे शेरा कॉलममध्ये तुमच्या रजिस्टरला असणारा शेरा टाईप करा.
सर्व माहिती भरून झाल्यावर फॉर्मच्या वरच्या भागात कर माहितीमध्ये मिळकतीची चालू वर्षाची सर्व कर आकारणी बरोबर आहे की नाही हे तपासून घ्या. त्यानंतर मागील कॉलममध्ये मागील आर्थिक वर्षातील थकबाकी भरा व सगळ्यात शेवटी साठविना बटनाला क्लिक करून मिळकत सेव्ह करा. याप्रमाणे मिळकतीची नोंद पूर्ण करून नमुना नंबर आठ व नमुना नंबर नऊ तयार करावा. आपण भरलेली माहिती बरोबर आहे की नाही अथवा रिपोर्ट चेक करण्यासाठी पुन्हा होमला क्लिक करून कायम माहिती मिळकत नोंदणी या पर्यायाला क्लिक करा. समोर दिसणाऱ्या टेक्स्ट बॉक्समध्ये तुम्हाला ज्या मिळकतीची माहिती पाहायची आहे तो मिळकत नंबर टाईप करा. शोधणेला क्लिक करा. उपलब्ध माहितीमध्ये तुम्ही शोधलेल्या मिळकतीचा मिळकत नंबर, मिळकतधारकाचे नाव इत्यादी माहिती दिसेल. त्यासमोरील पर्यायांमध्ये आपल्याला बदल, पाहणे, खोडणे, नमुना आठ, नमुना नऊ, कर बिल इत्यादी बटन दिसतील. यातील बदल या बटनाला क्लिक करून आपण सदर मिळकतीत बदल करू शकता. पाहण्या बटनाला क्लिक करून मिळकतीची सर्व माहिती एकाच पेजवर पाहू शकता. खोडण्या बटनाला क्लिक करून मिळकत कायमस्वरूपी काढून टाकू शकता. नमुना नंबर आठला क्लिक करून आठ नंबरचा उतारा पाहू शकता अथवा प्रिंट करू शकता. नमुना नंबर नऊला क्लिक करून कर मागणी पाहू शकता. कर बिल या बटनाला क्लिक करून मिळकतीचे कर बिल पाहू शकता, प्रिंट करू शकता. या पद्धतीने नमुना नंबर आठ व नमुना नंबर नऊची माहिती पूर्णपणे सॉफ्टवेअरमध्ये भरली जाईल. पुढील व्हिडिओमध्ये आपण नमुना आठ व नमुना नऊचे पूर्ण संपूर्ण रिपोर्टची माहिती पाहणार आहोत. आमचे पुढील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास इतर ग्रामपंचायतला पण शेअर करा. धन्यवाद.